नमस्कार मित्रांनो, मराठी मालिका आणि चित्रपटातील कलाकार आपल्या दैनंदिन जीवनात काय करत असतात हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षक वर्ग नेहमीच उत्सुक असतो. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. मित्रांनो, कलर्स मराठीवर बऱ्याचशा नवीन मालिका येणार आहेत. त्यामध्ये अबीर गुलाल ही मालिका लवकरच प्रेक्षकांना भेटायला येणार आहे. या मालिकेत एका अभिनेत्रीचे नाव समोर आले आहे, ती अभिनेत्री म्हणजे गायत्री दातार. परंतु या मालिकेत दोन अभिनेत्रींची भूमिका आहे, तर दुसरी अभिनेत्री कोण आहे बघूया. गायत्री दातार बरोबर आता पुन्हा मुख्य नायिकेची भूमिका दुसरी अभिनेत्री साकारणार आहे आणि त्या अभिनेत्रीचे नाव आहे पायल जाधव. पायल जाधव यामध्ये दुसरी मुख्य नायिकेची भूमिका साकारणार आहे. आता अबीर गुलाल ही मालिका लवकरच कलर्स मराठीवर प्रेक्षकांना भेटायला येणार आहेत आणि त्यामध्ये गायत्री दातार आणि पायल जाधव या दोघीही अभिनेत्री मुख्य भूमिकेत आपल्याला बघायला मिळणार आहे. तर तुम्हाला ही मालिका बघण्यास तुम्ही उत्सुक आहात का? कमेंट्स करून नक्की कळवा. धन्यवाद.